वर आलात त्याबद्दल आम्ही सर्व कोल्हापूरचे कलाकार मंडळी प्रथमतः खूप खूप तुम्हाला हार्दिक स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेशाला वंदून करतो, त्या पद्धतीने या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा आपण या गणपतीला वंदूनच करतोय. गणेश वंदना घेतोय.
आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. रम्य शारदा ब्रह्मनायका, रम्य शारदा ब्रह्मनायका, घेऊन येईल रुद्रविना, घेऊन येईल रुद्रविना. साई शस्त्रांचा मंत्र अस्त्रांचा, साई शस्त्रांचा मंत्र अस्त्रांचा, दाविल यंत्र खुणा खुणा, दाविल यंत्र खुणा खुणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. चला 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 बघायला चला, फुकटचं नाटक बघायला चला, चला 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 बघायला चला, फुकटचं नाटक बघायला चला, चला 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 बघायला चला, फुकटचं नाटक बघायला चला. हे हो. नमस्कार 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 मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो मजेत तर राहायलाच पाहिजे, कारण निवडणूक येते ना, आणि निवडणूक म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आपल्या आनंदाचा प्रश्न. का हो? कारण आपल्या भागाचा, आपल्या प्रभागाचा आता विकास होणार. पण पालघर शहर अडकून पडले काही प्रश्नांच्या घोळक्यात. असे प्रश्न आहेत ते सुटता सुटत सुटत नाहीयेत. असे सगळेच प्रश्न आम्ही तुमच्यासमोर मांडू शकत नाही, पण काही काही प्रश्न आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण वळूयात पहिल्या प्रश्नाकडे.
चांदन चांदन झाली रात बाई, चांदन चांदन झाली रात, आज विजयची पाहत आहे वाट, नमस्कार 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 ताई माई, तुम्ही सगळे अक्का. हा विचार करा एकदम पक्का आणि माझ्या विजयवर मारा शिक्का. हा म्हणजे आज मला बघायला मुलगा येणार आहे. तर बाबांनी सांगितलंय, बाबांनी सांगितलं. बाबा आले. हा
डमे, तुला बघायला आज नवरा येणार आहे.
हा हा
हे डमे, तुझा नवरा हँडसम आहे.
हा हा हा
डमे, तुझा नवरा धाडशी आहे.
हा हा.
हे डमे, हे डमे, तो यायच्या अगोदर तुझ्या या जरा बटन नीट कर.
बाबा मी काय म्हणते ऐका ना प्लीज.
हा हा हा
मी आज जीन्स घालू?
हा.
जीन्स.
डमे, तुला तो बघायला येणार आहे, नाचायला नाही.
हा हा.
निघ.
बाबा, डॅडी, पप्पा ऐका ना. बाय
बाय बाय.
मी जाते.
कसं होणार हिच्या नवऱ्याचं?
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे पालघर भेजा है. अयो हार, अयो हार, अयो हार, अयो वाचवा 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 वाचवा.
अरे काय आहे?
अयो हिंदी बोलतो. अयो बचाव बचाव बचाव.
अरे काय आहे?
अयो कुत्री माग लागली.
कुत्री हे त्याच्या आईला. हाय.
अयो पळाली ती सगळीच. अयो तुमच्या पालघर मध्ये किती कुत्री?
लय कुत्री आहेत.
मी इकडून एकटाच येत होतो, 50-50 कुत्री माग लागलीत माझ्या.
एकटाच.
माझं नशीब थोर, तुम्ही दिसलात.
हा, पालघर मध्ये नवीन दिसतंय वाटतं.
अयो नवीनच.
असला नमुना पालघर मध्ये बघायला गावणार नाही.
अयो नमुना म्हणाला, अयो पाहुण्याला नमुना म्हणाला.
अहो नमुना नाही, कशासाठी आलाय ते सांगा आधी.
अयो असं विचारायचं ना आधी.
हा,
अयो मुलगी बघायला आलो मी.
मुलगी बघायला आणि एवढ्या रात्रीच?
अयो खूप रात्र झाली.
ओ अहो दिवसाच येत जावा की, रात्री का ना आमच्या इकडं माणसं कमी आणि कुत्री जास्त हिंडत्यात.
का बरं? खरंच का? काय हो दादा?
अहो होय, तरी बर वाचलात.
अयो का म्हणतो मी?
अहो वाचलात, तुमचं धरलं असतं की कुत्र्यानं.
बर का म्हणतो मी? अयो काय?
अहो पाय.
अयो असं सांगायचं ना आधी, खूप भीती वाटते मला कुत्र्यांची.
ओ
बघितलं मंडळी आपल्या पालघरची अवस्था. एखादा पाहुणा आपल्या पालघरमध्ये यायचा म्हणला, आपल्या भागात यायचा म्हणला की त्यानं मुठीत जीव घेऊनच यायचा का? अहो माणसांच्या पेक्षा कुत्र्यांची संख्या जास्त झाल्या. अहो प्रशासन काय करते यावर काहीतरी तोडगा पाडायला पाहिजे ना. अजून बरेच प्रश्न आहेत, पुढचा प्रश्न बघू चला.
आला गृहस्थ.
अलख निरंजन, बम बम बोले, मस्ती में डोले.
अलख निरंजन, बम बम बोले, मस्ती में डोले.
अरे अरे शिपड्या, अरे शिपड्या, कोण येते का नाही आज आपल्या मठामध्ये? काय मी असाच बसू वाकडा पाय घेऊन माझा?
तेच बघतोय महाराज.
काय बघतोयस ते?
अहो तेच बघतोय.
अरे तेच काय बघतोयस? तिकडं बघितलंस का त्यांची बॉडी मारतील ले. ये इकडं. कोण येते का नाही? अरे तुझ्या आईचा
महाराज,
बोलो बोलो तुझ्या आईला.
महाराज साप मला चावलाय हो, आईला नाही. मला वाचवा महाराज, मला वाचवा.
काळजी करू नको, मी तुला बरा करतो.
नाही नाही नाही, करा करा करा.
लय मोठा महाराज आहे मी, अख्ख्या पालघर मध्ये माझं नाव आहे.
अरे बापरे, काय सांगताय?
विचार यांना, कुणालाच माहित नाही माझं नाव.
होय, काय याचं नाव?
<laughs> एवढा मोठा महाराज आहे मी. थांब, तुला मी मंत्र मारून विभूती देतो, मग तू बरा होशील.
मारा मारा मारा, लवकर मारा, नाही लांबनच मारा.
इकडे ये. हा लांबन मारतो, थांब. भीम भीम क्रीम बिस्किट चहा. भीम भीम क्रीम बिस्किट चहा. अटक मटक चावळी तटक. अरे जो कोणी आहे तो झाडावर लटक. हे घे, हे घे बुती आणि गळाले जा.
महाराज तोंडात तोंडात.
तोंडात. काळजी करू नको, आता तू बरा होशील.
महाराज महाराज मला वाचवा हो महाराज, मला वाचवा.
हा का
मला एकच बायको आहे.
एकच बायको.
पाठवून दे तिला. अरे माझ्याकडे पाठवून दे, मी तिला उपाय सांगतो.
हा उपाय.
लय मोठा महाराज आहे मी. दिसतंय दिसतंय मला, इकडं दिसतंय, दोन दोन दिसतंय.
दोन दोन.
होय, दोन कोंबड्या द्याव्या लागतील उलट्या पकाच्या. आणि 501चा अभिषेक घालावा लागेल देवाला. कोप झाला तुझ्यावर देवाचा कोप.
घालतो घालतो घालतो.
उद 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 उद.
महाराज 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 महाराज.
बघितलं ती अवस्था. अहो एखाद्याला साप चावला तर तो जातो कुठे? असल्या भोंदू बाबांच्याकडे. आणि काय करतो? दोन कोंबड्या 501 रुपये देतो आणि स्वतःचा जीव गमावून बसतो. अहो एखादा माणूस आजारी पडला तर तो जातो कुठे? असल्या माणसांच्याकडे. आपल्या प्रभागात, आपल्या पालघरमध्ये प्रथमोपचार केंद्र नाही. अहो एखादा आजारी माणूस पडला तर त्याला जावं कुठं लागतं? मुंबईमध्ये. तिथेपर्यंत नेऊपर्यंत तो मरून जातो. अहो आपल्या पालघरचा कसा विकास होणार आहे? अजून काय बघायला मिळणार आहे देव जाणे. बघू पालघरचा पुढचा प्रश्न.
मेला ग मेला, माझा सोन्यासारखा नवरा मेला ग बाई. माझा शाहरुख खान होता की ग,
तिचा शाहरुख खान होता की ग बाई.
माझा सलमान खान होता की ग बाई,
तिचा सलमान खान होता की ग बाई.
माझा अशोक सराफ ना ग बाई,
तिचा अशोक सराफ की ग बाई.
माझा शाहिद कपूर की ग बाई.
तिचा शाहिद कपूर की ग.
माझा मेलाय
मग रड की तू.
काय
अहो, मी काय म्हणतोय, काय झालेलं याला?
काय अंड अंड खायला घातलं होत याला.
अरे माझ्या अंड्या,
हा?
अरे माझ्या दोस्ता,
मुडद्या तुझी तिरडी उचलली ह्याच्या आधी कशाला हात लावतोय? माझा ऋतिक रोशन की ग बाई.
माझा शर्ट फाडी ती काय ग बाई. मी काय म्हणतोय, तुझ्या ऋतिक रोशनला झालत तरी काय.
एवढाच होता की हो,
काय
एवढाच होता की हो.
काय ढास?
डास डासाला कुणी मारलं काय?
होय, डासाड कोण माणूस मरतोय वय.
ए दादा इकडे ये. मला तरी वाटतं या पांढऱ्या कोंबडीनं अंडी खाया घालून मारलाय बघ.
साधा सुद्धा नव्हता की हो,
साधा सुद्धा नव्हता मग.
साधा सुद्धा नव्हता की हो.
अहो मग
प्रथमेश, हो प्रथमेश,
डेंगूचा होता ना ग बाई.
बघितलं मंडळी, आता डास चावून माणसं मरायला लागलेत. आपल्या पालघरमध्ये डासांची संख्या एवढी आहे की माणसं कमी आणि डास जास्त आहेत. रात्री अपरात्री दिवसा कधीही डासांचा प्रभाव कमीच होत नाहीये.
पालघरमध्ये असे बरेच प्रश्न आहेत. रस्त्यांचा प्रश्न आहे, कचरा उठाव होत नाही आहे, दुर्गंधी आहे, कुत्र्यांचा सुळसुळट आहे, डासांचा प्रश्न आहे, असे बरेच प्रश्न आहेत. पण त्यांनी जे केलं नाही ते आम्ही करणार आहोत. त्यांनी जे केलं नाही आम्हाला बदल हवा आहे, आम्हाला बदल करणार आहोत. आम्ही काय करणार आहोत?
नगर परिषदेचा पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार,
सामान्यांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी पायाभूत सुविधा,
नगर परिषदेचे स्वतःचं असं सुसज्ज हॉस्पिटल,
मच्छरांच्यावर प्रभावी फवारणी,
मोकार कुत्र्यांचा बंदोबस्त,
बंदिस्त गटारी,
मजबूत व टिकाऊ रस्ते,
जनतेला चालण्यासाठी चांगले फुटपाथ,
स्टेशन जवळील विभागाचे सुशोभीकरण,
पिण्याच्या पाण्याचे दर सर्वांना परवडतील असे,
नगर परिषदेच्या विविध भागात लँडस्केप पद्धतीचे गार्डन्स,
लहानांसाठी आणि तरुणांसाठी इंडोर आणि आउटडोर क्रीडा संकुल,
डिजिटल आणि सुसज्ज वाचनालय,
ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र,
नगर परिषदेच्या प्रत्येक भागात एक व्यायामशाळा,
शैक्षणिक दृष्टिकोनातून मोफत वायफायची सेवा,
नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी नगर परिषदेचे ॲप व हेल्पलाईन,
वाहतूक नियंत्रणासाठी सिग्नल व्यवस्था,
संपूर्ण शहरात सीसीटीव्हीचे जाळे,
सर्व सोयीनियुक्त स्मशानभूमी, कब्रस्तान व ग्रेवयार्ड,
खुले आणि बंदिस्त नाट्यगृह,
सांस्कृतिक केंद्र.
जो मैं बोलती हूँ वो मैं करती हूँ और जो मैं नहीं बोलती वो मैं डेफिनेटली करती हूँ.
याचंच उदाहरण म्हणजे गेली 15 वर्षापासून सिमेंट कॉन्क्रीटचा जो रस्ता केलेला आहे आजही त्या स्थितीत तसाच आहे.
पालघरवासियांचे स्वप्न, पालघरवासियांचे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचं स्मारक उभं करणार.
हे फक्त आश्वासन नसून स्वतःशीच केलेली शपथ आहे.
स्वतः घेतलेली एक
पालघर पंचवार्षिक निवडणूक 2019, चुरस आणि विकास,
चुरस तर होणारच आहे,
आणि विकास आपल्याला करायचा आहे, आपण करवून घ्यायचा आहे.
आपण करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, जनता दल पक्ष आणि इतर मित्र पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत.
डॉक्टर सौ उज्ज्वला केदार काळे यांचं चिन्ह आहे.
यांचं चिन्ह आहे आपल्याला एवढंच करायचं आहे, येत्या 24 मार्चला आपल्या जवळच्या इलेक्शन बूथवर जायचं आहे आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून या अधिकृत उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 अ मधील, प्रभाग क्रमांक 8 अ मधील अधिकृत उमेदवार आहेत नगरसेवक या पदाच्या संतोष अशोक चुरी यांचं चिन्ह आहे शिट्टी. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये सौ शिल्पा अमर बाजपेयी यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर आपल्याला एवढंच करायचं आहे, या सर्वच अधिकृत उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे. तर आपण यांना हसवलं, यांना एंटरटेनमेंट केलं तर आपल्या उमेदवारांसाठी आईकडे गाराणं घालू, सांगडं घालू.
हो, आपल्या उमेदवारासाठी आई भवानीचा गोंधळ.
आई भवानी
तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उद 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 उद. तर येत्या 24 तारखेला 24 मार्चला आपल्या जवळच्या इलेक्शन बूथवर जायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, जनता दल पक्ष व इतर मित्र पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत डॉक्टर सौ उज्ज्वला केदार काळे यांचं चिन्ह आहे घड्याळ.
फोटो मारता येते ना तुला?
त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 अ मधून संतोष अशोक चुरी यांचं चिन्ह आहे शिटी. प्रभाग क्रमांक 8 ब मधून सौ शिल्पा अमर बाजपेयी यांचं चिन्ह आहे घड्याळ. आपल्याला एवढंच करायचं, 24 मार्चला या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. आपल्या प्रभागाचा, आपल्या नगराचा, आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या राज्याचाच नाही तर आपल्या देशाचा विकास करून आणायचा आहे. स्वाभिमानी आचार
जनतेचा विश्वास.
हाच बहुजन विकासाचा काळ. धन्यवाद.